नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भव्य दिव्य असं दोन मैदानं पार पडली मित्रांनो. एक अंगापूर हिंदकेसरीचं मैदान पार पडलं आणि मित्रांनो एक चौ चौधरवाडीकरांचं सोमेश्वर केसरीचं मैदान पार पडलं. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी bakasur हा अंगापूर हिंदकेसरीच्या मैदानामध्ये पळाला मित्रांनो. मित्रांनो पळाला आणि गुलालास पात्र राहिला. मित्रांनो, या मैदानामध्ये बकासूरचा पैरा कोण होता? तर मित्रांनो, आज संपूर्ण बैलगाडा प्रेमी असेल, bakasur प्रेमी असेल, सर्वांची इच्छा पूर्ण झाली. म्हणजे अशी महाराष्ट्राची जुनी जुनी जाणती जोडी आणि अपराजित जोडी आज पळाली, ती म्हणजे हिंदकेसरी bakasur आणि राजधानी राजधानी एक्सप्रेस साताराकरांचा बलमा. मित्रांनो मित्रांनो अशी अपराजित जोडी पळाली आणि मित्रांनो गटात तर कुणीच गाडी झुपली नाही, पण सेमीला काटाकीर लढतीमध्ये आपल्या बकासूरने तोंडावर निकाल घेतला आणि फायनलसाठी पात्र राहिला. मित्रांनो, फायनलमध्ये जबरदस्त गाडीला स्पीड लागलं आणि तिसऱ्या क्रमांकाची मानकरी bakasur आणि बलमा या मैदानामध्ये झाले. मित्रांनो मित्रांनो आज हे झालं आजच्या मैदानाचं. मित्रांनो, मी मागील मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की bakasur हा डायरेक्ट चोवीस तारखेनंतर अठ्ठावीस तारखेला पडणार आहे, कारण बकासूरला आरामाची गरज होती आणि आरामानंतर बकासूरने पुन्हा एकदा गुलालास पात्र राहून सिद्ध करून दाखवलं की आराम भेटला की तो नक्कीच गुलालास पात्र राहणार. मित्रांनो, आता bakasur पुढच्या कोणत्या मैदानात पडणार, काय बकासूरचे काय नियोजन असणार, हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, त्याआधी व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल, चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मित्रांनो, bakasur आता पुढच्या कोणत्या मैदानात पडणार? तर मित्रांनो, उज्जैन फॅन्स क्लब मोरगाव श्री गणेश चतुर्थीनिमित्त आयोजित एक आदत एक बैल मैदान मित्रांनो मोरगावकरांचं पुन्हा एक हे मैदान पार पडणार आहे. हे मैदान रविवार दिनांक एक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मौजे मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे पार पडणार आहे. मित्रांनो, मागच्या याच मैदानात याच फाटीवर मित्रांनो bakasur आणि मानगरकरांचं वादळ पळालं पळालं आणि या मैदानामध्ये गुलालास पात्र राहिली जोडी होती मित्रांनो. आणि आता ह्या एकतीस ऑगस्टच्या मैदानामध्ये एक आदत एक बैल या मैदानात bakasur पळणार का? तर मित्रांनो, या मैदानामध्ये bakasur आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी या मैदानाचे बक्षीस स्वरूपे ब बक्षीस स्वरूपे बघूया. प्रथम क्रमांक एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये, द्वितीय क्रमांक एकाहत्तर हजार एकशे अकरा रुपये, तृतीय क्रमांक एकावन्न हजार एकशे अकरा रुपये आणि उरलेले बक्षीस स्वरूपे आपण स्क्रीनवर बघू शकतात. या मैदानामध्ये क्वार्टर फायनलसुद्धा होणार आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये मेगा फायनल होणार नाही, पण गटाला तीन नंबर उतरणाऱ्या गाडीस सन्मानचिन्ह देऊन सन्मानित केलं जाणार आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये बकासूरचा पायऱ्या कोण असणार? तर मित्रांनो, हे मैदान आदतचं मैदान आहे आणि या मैदानामध्ये आपल्याला पुन्हा एकदा मी तुम्हाला दोन पैरे दोन कि तीन पैरे तीन संभावित पैरे सांगणार आहे मित्रांनो. त्यामध्ये पहिला मित्रांनो, आतापर्यंत अपराजित जोडीला अपराजित म्हणून ओळखली जाईल किंवा नाही, पण मित्रांनो, मागच्या महाराष्ट्र केसरीच्या मैदानामध्ये ज्या आदतच्या नंदीला घेऊन bakasur पळाला होता असा हिंद केसरी कार्तिक मित्रांनो मित्रांनो हा या मैदानामध्ये bakasurचा पायरा असू शकतो. दुसरा पायरा म्हणजे मित्रांनो लेंगरेकर लेंगरे सरकार बेचाळीस बेचाळीस लेंगरे सरकार यांचा पेडगाव हिंद केसरीचा नवीन विक्रमी खरेदी आदत हिंद केसरीचा देवाबाई. मित्रांनो, देवाबाई या मैदानामध्ये bakasurसोबत पळू शकतो. तिसरा म्हणजे bakasurसोबत आपल्याला नवीन चेहरा पळायला बघू दिसू शकतो. मित्रांनो, जोही नंदी या bakasurसोबत या मैदानात पळेल त्या नंदीला शुभेच्छा देऊयात आणि bakasurलाही या मैदानासाठी शुभेच्छा देऊयात.